नमस्कार, sonali kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आपण हा इन्स्टंट असा रवा आंबोळी करणार आहे. त्यामध्ये आपण दही घालणार नाही किंवा आपण 12 तास भिजतसुद्धा घालणार नाही. एकदम इन्स्टंट आणि परफेक्ट अशी पाण्यामध्ये भिजत घालून आंबोळी करणार आहे. ह्यामध्ये मी घेतले एक वाटी रवा आणि त्याच वाटीनं आपण घेणार आहे हे पाणी आणि हे मिक्स करून घेणार आहे. ह्यामध्ये पाणी घालून घेतले आपण रव्यामध्ये आणि हे मिक्स करून घेऊया. आता हे आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. चला तर मग 10 मिनिटं झालेत आणि आपण हे आता मिश्रण मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. बघा घट्ट झाले. त्या भांड्यामध्ये घालून चांगलं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे रवा. अगदी थोडं पाणी घालून मी मिक्सरला बारीक करून घेतले. हे बघू शकताय कसं दिसतंय ते. मीठ घालूया यामध्ये. इथे अर्धा चमचा मी इनो घेतलाय. एकदम आपली आंबोळी खुसखुशीत होते इनो घातल्यामुळे. आणि हे चांगलं एकसारखं हलवून घ्यायचं. बघू शकताय आंबोळीचं पीठ आपल्या कसे झाले, एकदम आपण भिजत घालतो तसंच झाले आंबोळीचं पीठ. एकदम 10 मिनिटाच्या आत आपले आंबोळीचं पीठ रेडी झाले. आता आपण आंबोळी करायला घ्यायचं आहे. तवा ठेवला गरम करण्यासाठी आणि तव्यात घालायचं थोडंसं तेल आणि सगळीकडे हे तेल पसरून घ्यायचं. तुम्ही कांद्यानं किंवा तुमच्याकडे काय चपाती वगैरे असेल किंवा कशानंतर हे असं पसरून घ्यायचं हे तेल असं व्यवस्थित. आणि तवा हा ओल्या फडक्यानं पुसून घ्यायचा किंवा तुमच्या शेजारी पाण्याचा नळ असेल ते खाली धरलं तरी सुद्धा चालेल. तवा गार करून घेतलाय आपण. मी माझ्या शेजारी लगेच नळ आहे त्यामुळे मी तिच्या नळाखाली धरला होता आणि ह्यात घातले मी आंबोळीचं बॅटर. आणि ह्या आंबोळीचं बॅटर आता चांगलं फिरवून घेऊया व्यवस्थित. बघू शकताय आंबोळी आपली कशी दिसत आहे, एकदम खुसखुशीत कुरकुरीत. 10 मिनिटाच्या आत खुसखुशीत कुरकुरीत आंबोळी तयार होते. बघू शकताय. ह्यावर थोडंसं तेल सोडूया, तूपसुद्धा घालू शकता यावर. आपोआपच आंबोळी कशी पलटली गेली बघा. आता हे आपण आंबोळी बघूया कशी दिसायला, एकदम खुसखुशीत आंबोळी झाले. अगदी 10 मिनिटात भिजवायला नको पीठ, काय नको, असं काढून घेऊया, प्लेटमध्ये काढून घेऊया. हे जेव्हा जेव्हा आंबोळी करायची असते तेव्हा तेव्हा तवा गार करायचा, मग त्यावर बॅटर घालायचं. आपण या बॅटरमध्ये दही घातलं नाही किंवा ताक घातलं नाही किंवा रात्रभर भिजत घातलं नाही. इन्स्टंट अशी रवा आंबोळी 10 मिनिटाच्या आत पाण्यामध्ये भिजत घातलेली तयार झाले रवा आंबोळी.
आंबोळी कशी आपोआप उचलली आहे बघा. ह्यावर तुम्ही कांदा, टॅमॅटो, लाल तिखट, कस्तुरी मेथी घालून आणि लाल आंबोळी ही करू शकता. तुम्हाला कशी वाटेल तशी तुम्ही आंबोळी करू शकताय. एकदम इझी बघू शकताय. एकदम आपण तांदळाची कशी भिजत घालून करतो तशीच ही आंबोळी झाली तयार. बघा तर आपण दोन आंबोळ्या करून तुम्हाला दाखवले. अगदी पाण्यात भिजत घालून रवा आंबोळी आपली किती परफेक्ट झाले. असंच आपल्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.